नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या भागाचा क्रमांक आहे 87. विश्वरूप दर्शन योग म्हणजेच गीतेतला 11वा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. आजपासून आपण श्रीकृष्णांच्या भव्यतेबद्दल म्हणजे त्यांच्या विश्वरूपाबद्दल जाणून घेणार आहोत. हे रूप असे सहजासहजी दिसेल का? का आपल्याला त्यासाठी काही करावे लागेल? या प्रश्नांची उत्तरे शोधूया आजच्या या भागात. श्री भगवानुवाच पश्य मे पार्थ रूपाणि शतशोथा सहस्रशः नानाविधानि दिव्यानि नानावर्णाकृतीनि च. हा 11व्या अध्यायातील 5वा श्लोक. या श्लोकात श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, माझे हजारो रूप बघ, विविध आणि असंख्य आकार आणि रंगांचे. मागच्या भागात आपल्याला अर्जुनाच्या नम्र स्वभावाचा अंदाज आला. हक्काने न विचारता Arjun श्रीकृष्णांकडे विनंती करतो. आपण हे देखील जाणून घेतले की श्रीकृष्ण हे योगेश्वर म्हणजेच सर्व योगींचे स्वामी आहेत. शेवटी आपण बोललो की अध्यात्म हा सेल्फ डिस्कव्हरीचा विषय आहे आणि म्हणून ह्याचा अभ्यास कसा आणि किती असावा हे आपणच ठरवू शकतो. या 5व्या श्लोकापासून श्रीकृष्ण अर्जुनाला आपल्या विश्वरूपाचा अनुभव देणार आहेत. हे त्यांचे साधे रूप नव्हे, त्यात एक तेजस्वीपणा तर आहेच, पण त्याचबरोबर आध्यात्मिक महत्त्व सुद्धा. ते अर्जुनाला या 5व्या श्लोकातून म्हणतात, पश्य मे म्हणजे दृश्यमान होणे किंवा टू बिहोल्ड. ते पुढे अजूनही काही शब्द वापरतात. शतशोथ सहस्रशः म्हणजे शेकडो आणि हजारो किंवा हंड्रेड्स अँड थाउजंड्स. नाना वर्णा म्हणजे विविध रंग. कृतीनी म्हणजे वेगवेगळे आकार. दिव्यानी म्हणजे दैवी किंवा डिवाइन. हे शब्द ऐकून आपल्याला हे लक्षात येते की भगवंतांचे हे दैवी रूप आपल्या या भौतिक क्षेत्रापलीकडे आहे.
आणि हे रूप आपण असे सहजासहजी बघू शकणार नाही. हे रूप आपल्या मानवी सेन्सेसच्या पलीकडे आहे. पण Arjun आला हे सामान्य मानवी अनुभवाच्या पलीकडे असलेले दृश्य दिसणार आहे. भगवंतांच्या दैवी कृपेमुळे तो या दृश्याचा साक्षीदार होणार आहे. आपल्याला पण हे जमू शकेल का? भगवंतांच्या या रूपाचे साक्षीदार होण्याअगोदर आपल्याला मात्र काही गोष्टी कराव्या लागतील. पहिली तर आपल्याला आध्यात्मिक अंतर्ज्ञान मिळवावे लागेल. एक प्रकारचे स्पिरिच्युअल इन्साइट असे आपण म्हणू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे योग, एक प्रकारचे समतोल लागेल. त्याबरोबर मनाचे शुद्धीकरण देखील करावे लागेल. आणि हे सगळे केले की आपल्यात एक जाणीव किंवा अवेअरनेस निर्माण होईल. श्रीकृष्ण Arjun आला सांगतात की तो अद्रष्टपूर्वाणी आश्चर्याणी म्हणजे कधीही न पाहिलेले चमत्कार किंवा मार्वल्स आता बघणार आहे. हे मार्वल्स म्हणजे असे देवता आणि शक्ती आहेत ज्यांनी अनेकदा वैयक्तिकरित्या किंवा इंडिव्हिज्युअली पूजा केली जाते. खरं तर हे सर्व भगवंतांचेच एक भाग आहेत, एक अंश आहेत. श्रीकृष्ण हे 12 आदित्य आहेत. आदित्य हे देवी आदिती आणि कश्यप ऋषी यांचे पुत्र. हे 12 आदित्य काळ आणि वैश्विक व्यवस्थेचे नियम करणाऱ्या 12 सौर देवतांचे प्रतिनिधित्व करतात. श्रीकृष्ण हे 8 वासू आहेत, जे पृथ्वी, वायू, अग्नी आणि पाणी यामागची शक्ती आहेत. श्रीकृष्ण हे 11 रुद्र आहेत, जे विनाश याकरता जबाबदार आहेत. त्याचबरोबर नूतनीकरणासाठी सुद्धा किंवा रिन्युअलसाठी सुद्धा जबाबदार आहेत. श्रीकृष्ण हे 2 अश्विन कुमार आहेत, जे उपचार याचे प्रतिनिधित्व करतात. या सर्वांमधले 12 आदित्य, 8 वासू, 11 रुद्र आणि 2 अश्विन कुमार म्हणजे 33 कोटी देव. आपण 10व्या अध्यायाचा अभ्यास करत असताना शिकलो होतो की कोटी म्हणजे क्रोर नव्हे, तर कोटी म्हणजे कॅटेगरी. आजच्या या भागात आपण श्रीकृष्णांच्या विश्वरूपाची पहिली झलक बघितली. पुढे आपण अजून बऱ्याच गोष्टी जाणून घेणार आहोत. मात्र यात आपल्यासाठी काय, what's in it for me, असा प्रश्न कदाचित आपल्याला पडू शकेल.
पहिली गोष्ट आपण शिकतो ती म्हणजे हीच की कुठल्याही गोष्टीबद्दल जाणून घ्यायचे असेल तर आपण जाणीव दर्शवली पाहिजे, एक प्रकारचे अवेअरनेस. कृती करत असताना किंवा कृती करण्या अगोदर ही जाणीव असणे फार गरजेचे आहे, कारण कृतींचे फळ हे कृती करण्या अगोदरच ठरतात आणि म्हणून ही जाणीव आपल्याला वाईट कर्म जमा करण्यापासून वाचवेल. याच विश्वरूपाबद्दल जाणून घ्यायला भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.